तर बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या पुणे जिल्ह्यातील ज्योतिर्लिंग भीमाशंकर येथे आज पहिल्या सोमवार निमित्त महापूजा आरती पार पडली. ज्योतिर्लिंग भीमाशंकर मंदिर परिसरात पहाटेपासूनच भाविकांची मोठी गर्दी ही बघायला मिळाली. लांबच लांब रांगा या सुद्धा या मंदिर परिसरामध्ये लागल्या होत्या. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी, पाहूयात.
श्रावण महिन्याचं पर्व चालू झालं आणि श्रावणी सोमवारच्या निमित्तानं उत्तर पुणे जिल्ह्याच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणाऱ्या भीमाशंकर मंदिरात मी आता सध्या उभा आहे. मोठ्या प्रमाणात भाविकांची रांग आहे. आज या ठिकाणी श्रावणी सोमवाराच्या निमित्तानं पहाटेपासूनच मोठ्या प्रमाणात भाविकांची या ठिकाणी रांग लागलेली आहे आणि त्या ठिकाणी आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी देवदर्शन करून येत आहेत. अं, काय सांगाल, कुठनं आलात आणि अं, कैसा दर्शन हुआ है?
बहुत ही सुंदर दर्शन हुआ है बाबा भोले भीमा शंकर महादेव का और बड़ा ही आनंद आया हमें सावन के महीने में भोलेनाथ का दर्शन करने का। और भगवान के दर पे बहुत श्रद्धालु लोग आए हैं, काफी भीड़ है। हम लोग पाँच छह घंटे लाइन में लगे तब जाके हमें भोले बाबा के दर्शन हुए हैं और काफी भीड़ लगी है और बारिश भी चल रही है। बाबा भोलेनाथ सबके कृपा बरसाए रखे सावन के महीने में। हर हर महादेव।
अं, नक्कीच या ठिकाणी आपण पाहतो की मोठ्या पावसाच्या रिपरिपीमध्ये सुद्धा भाविक भक्त त्या भक्तीच्या भावामध्ये न्हालेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मोठ्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी अ, उपस्थित राहून आपल्या भावभक्तांना या ठिकाणी भीमाशंकरचं दर्शन घेत आहे. अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, आंबेगाव, पुणे.